नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून सहर्ष स्वागत आहे. आज कापूस पिकामध्ये बऱ्याच ठिकाणी थ्रिप्स आणि तुडतुडा, त्याचबरोबर मावा याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे. तर त्यासाठी आपल्याला करायचं काय, काही जास्त हे करायचं नाही आहे. बघा, मार्केटमध्ये बऱ्याच ठिकाणी 40% फिप्रोनिल आणि 40% इमिडाक्लोप्रिड म्हणजे कॉन्फिडर 40%मधला. तर हे जो आहे 10 ग्रॅम घेतला आपण एका पंपाला, जसं 20 लिटरचा पंप असेल त्याला 10 ग्रॅम घ्या आणि 15 लिटरचा पंप असेल तर त्याला 8 ग्रॅम घ्या. तर निश्चितपणे तुमचे जे काही थ्रिप्स आहे, तुडतुडा आहे, खोडकिडा आहे ते निश्चितपणे क्लिअर होऊन जातो. त्याचबरोबर त्याला पाते वगैरे, बरेच पाते वगैरे येण्यासाठी आपण अंकुर कंपनीचा बोरोसल्फ वापरला पाहिजे 40 मिली. बोरान, सल्फर आणि ॲमिनो अशा 3 प्रकारच्या घटकाने संयुक्त आहे. तर या तीन पद्धतीमध्ये तुम्ही 40 ml तो वापरलं पाहिजे. 20 लिटर असेल तर 50 मिली आणि 15 लिटर असेल तर 40 मिली वापरा. त्याचबरोबर आजच्या घडीला जर विचार केलं तर पांढरी माशी पण मोठ्या प्रमाणात आहे. तर पांढऱ्या माशीसाठी तुम्हाला करायचं काय, पांढऱ्या माशीचा ॲसिमाप्राईड जो आहे, आपण एक्झाम्पल एखाद्या कंपनीचं माणिक आहे, शार्प आहे, अशा ज्या पद्धतीचे जे काही औषधं आहेत ते तुम्ही 10 ग्रॅम एका पंपाला वापरलं पाहिजे. त्याचबरोबर आळीचा जो बोंडअळीचा काही प्रादुर्भाव असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रोफेनोफॉस वापरायचं आहे. किती टक्क्यातला वापरायचं, 50% प्रोफेनोफॉस घ्यायचं आहे. जर फुलामध्ये कापूस असेल तर त्या टायमाला प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे न घेता प्लेन प्रोफेनोफॉस घ्या, कारण दोन्ही घेतलं कॉम्बिनेशनमध्ये तर फुलावर परिणाम होत असतो. तर सांगायचं उद्देश असा आहे की प्रोफेनोफॉस हा तुम्ही घ्या. जर अजून तुम्हाला हे स्वस्तमध्ये पाहिजे असेल तर इमामॅक्टिन बेन्झोट जो 5% असतो तो तुम्ही 10 ते 15 ग्रॅम एका पंपाला तुम्ही वापरलं पाहिजे. 20 लिटर असेल तर 15 ग्रॅम वापरा, 15 लिटर असेल तर 10 ग्रॅम वापरा. त्याचबरोबर फुलकळी जास्त येण्यासाठी, फुलकळी मोठ्या प्रमाणात येण्यासाठी किंवा फुटे मोठ्या प्रमाणात येण्यासाठी तुम्ही 1261 किंवा 945 0, ज्यामध्ये झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, बोरान आहे, 945 0 अंकुर कंपनी म्हणजे धरती कंपनीचा आहे, किंवा तुम्ही प्लेन 1261 सुद्धा घेऊ शकता, पण 1261मध्ये त्या गोष्टी येणार नाही. तर याचा जो प्रमाण आहे तो तुम्ही 3 ते 4 ग्रॅम हा घेतला पाहिजे. आणि जो काही नेक्स्ट 945 0 आहे, तो पण तुम्ही जवळपास एका पंपाला 60 ग्रॅम घेतलं पाहिजे 15 लिटरला, आणि 20 लिटरचा असेल तर 80 म्हणजे 3-4 ग्रॅमनं तुम्ही फवारलं पाहिजे. आता याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अजून आहेत की सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर आजच्या घडीला रामबाण उपाय म्हणून तुम्हाला या बऱ्याच गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, ते तुम्ही कृपया करून तुमच्या शेतामध्ये फवारणी करा. धन्यवाद.